डांभुर्णी या गावातून एक तेवीस वर्षीय तरुणी आपल्या घरात सांगून गेली की मी झेरॉक्स करायला जात आहे. तेव्हा झेरॉक्स करण्यासाठी घराच्या बाहेर निघालेली ही तेवीस वर्षीय तरुणी नंतर घरी परत आलीच नाही. या तरुणीचा सर्वत्र शोध घेतला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. म्हणून yawal पोलीस ठाण्यात मंगळवार दिनांक बारा november रोजी दुपारी तीन वाजून आठ मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. डांभुर्णी या गावात लक्ष्मी दिगंबर नरवरे वय तेवीस वर्ष ही तरुणी आपल्या घरी होती. दरम्यान ही तरुणी मंगळवारी सकाळी अकरा वाजता आपल्या घरात सांगून गेली की मी झेरॉक्स करायला जात आहे. कागदपत्र घेऊन झेरॉक्स करण्यासाठी गेलेली ही तरुणी नंतर घरी परत आलीच नाही. या तेवीस वर्षीय तरुणीचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. म्हणून yawal पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश महाजन करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजपासून आम्ही स्कीम लॉन्च करत आहोत दीपावली निमित्त. आजपासून जेही कस्टमर आमच्याकडनं होम अप्लायन्स किंवा मोबाईल घेतील त्यांना आम्ही एक कॉम्प्लिमेंटरी गिफ्ट देणार आहोत. साधारणतः मोबाईलवर आठ हजार ते पंधरा हजारपर्यंत काही मोबाईल घेतल्यास तुम्हाला नेक बँड फ्री मिळणार आहे. त्याचप्रमाणे सोळा हजार ते बावीस हजारचा जर तुम्ही मोबाईल घेतल्यास तुम्हाला ब्रँडेड इयरबड मिळणार आहे. बावीस हजारच्या वरती जर तुम्ही मोबाईल घेतल्यास तुम्हाला स्मार्ट वॉच मिळणार आहेत. आणि होम अप्लायन्सवर सुद्धा कॉम्प्लिमेंटरी गिफ्ट आहेच, ज्याच्याबरोबरच लकी ड्रॉ स्कीम आपली कंटिन्यू आहे. ओके, नटराज आटा मेकरवर एक खूप चांगली स्कीम आलेली आहे. नटराजची आटा मेकर जर तुम्ही घेत असाल तर तुम्हाला ही एक बॅग आम्ही फ्री देणार आहोत. ठीक मित्रांनो, आचारसंहिता असल्यामुळे आम्ही लकी ड्रॉ सोहळ्याची date जी आहे ती चेंज केलेली आहे. आता लकी ड्रॉ सोहळ्याची date ही एकोणतीस november रोजी राहील, शुक्रवारी दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी. याची कृपया नोंद घ्यावी व सर्वांनी कार्यक्रमाला हजर राहावे. ठीक आहे.